बीडमधील चौसाळा इथल्या आर्ट्स अँड सायन्स या परीक्षा केंद्रावर कॉपीचा सुळसुळाट बघायला मिळाला. आजपासून बारावीची परीक्षा सुरू झाली आहे. बीड तालुक्यातल्या चौसाळा इथल्या आर्ट्स अँड सायन्स या परीक्षा केंद्रावर मोठ्या प्रमाणात कॉप्यांचा सुळसुळाट असल्याचं दिसून आलं. ड्रोननं टिपलेल्या या दृश्यांमध्ये परीक्षा केंद्राच्या बाहेरून मोठ्या प्रमाणात काही तरुण आतमध्ये कॉपी देत असल्याचं दिसतंय. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश काशीद. योगेश, आपण बघतोय दृश्यांमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की कॉपी पुरवली जाते. या ठिकाणी अनेक जण बाहेरून आतमध्ये कॉप्या पुरवण्याचं काम करतायत. नेमकी काय स्थिती आहे?
नक्कीच आज बारावीच्या परीक्षेला प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण बघू शकतोय बीड जिल्ह्यामध्ये तीनशे एक परीक्षा केंद्र आहेत आणि जवळपास पंचेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस विद्यार्थी जे आहेत ते आपल्या पुढील भविष्यासाठी जे आहेत ते परीक्षेत येतात. बारावीची आज परीक्षा होते. मात्र धक्कादायक माहिती समोर आलेली आहे, प्रकार समोर आला आहे. आज बीडच्या चौसाळा आर्ट्स अँड सायन्स या केंद्रावरती जे केंद्र आहे परीक्षा केंद्र, त्याच्यावरती परीक्षा केंद्रावरती चक्क कॉप्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. हेच खास ड्रोन दृश्य जे आहे ते Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आहे, कारण एकीकडे कॉपीमुक्त म्हणून प्रशासनाकडनं आणि एकंदरीत पाहायला गेलं तर कॉलेजकडनं अभियान राबवलं जातं, मात्र ते नावापुरतंच आहे का, कॉपी खरंच मुक्त आहे का, हे देखील यामधनं पाहायला मिळतंय.
नक्कीच, धन्यवाद योगेश तुम्ही दिलेल्या या अधिक माहितीबद्दल.